या ठिकाणी ब गटामध्ये दोन गट केलेले आहेत. आपण या ठिकाणी सूचना आपल्याला दुसरा गट आता या ठिकाणी सुटलेला. जनरल ब गटामध्ये या ठिकाणी शाहीनचा मानकरीसाठी मैदान सुटलेला. आपण या ठिकाणी दक्षता घ्या. हॅलो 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 या ठिकाणी ब गटाच्या गाड्या परतीच्या मार्गावरती आलेल्या आहेत. चला या ठिकाणी उद्या सकाळी ठीक नऊ वाजता देखील युनिकॉर्न आणि दोन गटामध्ये असे तीन गटामध्ये उद्या मैदान होणार आहे. शार्प नऊला मैदान चालू होईल. आपण याची नोंद घ्यायच्या. जनरल साठी चुरशीची लढत होत्या. जाऊ देत गाड्या पाठीमागा. पब्लिकला विनंती, आपण बाजूला सरका. अबा बा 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 मार्ग मोकळा करा. उद्या सकाळी ठीक नऊ वाजता युनिकॉर्न गाडीसाठी जनरल अ गटाचं मैदान होईल. अजून इतर दोन गट आहेत. उद्या शार्प नऊला मैदान चालू होईल. आपण याची नोंद घ्यायची आहे. आनंद आमचा आणि नाद आमचा असणारी शर्यत. अतिशय चांगलं मैदान आजच्या दिवसाचं पार पडलेलं आहे. सर्वांचं मनापासून, हृदयापासून आणि काळजा.